हाय, हॅलो, नमस्ते. मी Swati Sandbhor YouTube चॅनलवर अगदी मनापासून तुमचं स्वागत करते. आज मी मेथीपासून नवीन अशी रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आली. मेथीची भाजीसुद्धा नाही आहे, पराठासुद्धा नाही, काहीतरी नवीन आहे पण पोटभरीचं आहे. कधी स्वयंपाकाचा कंटाळा आला तर ही रेसिपी नक्की करून खावा, अगदी झटपट होते. इथे मी मेथी घेतलेली आहे. मेथीची जवळ अर्धी गड्डी घेतलेली होती मी, तर आपल्याला स्वच्छ निवडून धुवून घ्यायची आहे. धुतल्यानंतर मेथी निथळून घ्यायची आहे. निथळल्यानंतर आपल्याला मेथी कट करायची आहे. व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने करा. अगदी बारीक कट करायची काही गरज नाही आहे, त्याची पानं राहिली तरी चालेल. इथे मी पाहू शकता मोठीच कट केलेली आहे. तर अशाच पद्धतीने आपल्याला सगळी मेथी कट करून घ्यायची आहे. तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करा. अशाच नवीन नवीन रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तर पाहू शकता आपली मेथी इथे कट करून झालेली आहे. मेथी कट झाली की एका साईडला इथे मी कढई गरम करून घेतली होती. कढईमध्ये आपल्याला तेल घालायचं. अगदी ह्या रेसिपीला तेलसुद्धा कमी लागतं. तर अगदी मी इथे 1.5 पळी तेल घातलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम करून घेतलं की आपल्याला लसूण घालायचं आहे. लसूण मात्र आपल्याला भरपूर घालायचा आहे. इथे मी एक पूर्ण मोठी कांडी घातली होती लसूण. लसूण घातल्यानंतर आपल्याला 3 ते 4 मिरच्या मधनं कट करून घालायच्या आहेत. मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. लसूण आणि मिरच्या छान लाल झाल्या की आपल्याला जी मेथी कट करून घेतली होती आपल्याला ती मेथी घालायची आहे आणि व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. मेथी मिक्स झाली की इथे मी 3 चमचे पोह्याचे मुगाची डाळ घेतली होती, तर ती अर्धी 15 ते 20 मिनटं भिजत घातली होती. आपल्याला ती डाळ घालायची आहे आणि परत छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. अगदी साहित्यसुद्धा कमी असतं. तुम्हाला असे वाटेल की अरे ह्यांनी तर भाजी केली, पण नाही, म्हणून व्हिडिओ संपूर्ण पहा, अजिबातसुद्धा स्किप करू नका. तरी ते डाळ घातल्यानंतर व्यवस्थित मी मिक्स करून घेतली आहे. मिक्स केले की आपल्याला हिंग घालायचं. इथे मी अर्धा चमचा हिंग घातला होता, कारण हिंगाचा वापर आपल्याला ह्या भाजीमध्ये जास्त करायचा आहे. हिंग घातल्यानंतर मी 4 वाटे इथे गरम पाणी करून घेतलं होतं. आपल्याला गरम पाणी घालायचं आहे आणि छान परत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर भाजीला छान आपल्याला उकळी घ्यायची आहे. तर इथे मी उकळी घेते आणि आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. अजूनसुद्धा व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करून घ्या. तर एका साईडला भाजी उकळते तोपर्यंत इथे मी पळपट घेतलेला आहे. तर आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. तुम्ही जेवढी चपाती बनवता जाड पातळ तेवढाच गोळा घेतला तरी काही हरकत नाही. तर इथे मी चपाती लाटून घेते. अगदी पातळसुद्धा नाही लाटायची किंवा जाडसुद्धा नाही लाटायची. व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने लाटा. व्हिडिओला अजूनसुद्धा लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा.
इथे मी चपाती लाटून घेते. छानशी एक कमेंटसुद्धा करा. खूप मस्त रेसिपी आहे. रेसिपी केल्यानंतर कमेंट केली तरी काही हरकत नाही. तर इथे पाहू शकता मी चपाती लाटून घेतलेली आहे. तर आपल्याला सुरीनी चपातीवर कट करायचं आहे. तर व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने करा. ह्या रेसिपीसाठी एक चपाती भरपूर होते. तर इथे पाहू शकता मी चपाती कट करून घेत आहे. आपल्याला उभ्या लाईन दिल्यानंतर आपल्याला त्रिकोणी लाईन कट करायच्या आहेत. तर तुम्हाला जर चौकोनी वगैरे छोट्या साईजने आवडत असेल ती साईज तुम्ही करू शकता. इथे मी मोठ्या साईजने कट केलेले आहेत. तर अशाच पद्धतीने आपल्याला चपाती कट करून घ्यायची आहे. पोटभरीची रेसिपी आहे. अगदी तुम्ही नाश्त्यालासुद्धा करू शकता किंवा संध्याकाळचा स्वयंपाकाचा कंटाळा आला असेल तरी ही रेसिपी करू शकता. अगदी पोटभरीची आहे. तर आपली चपाती कट करून झालेली आहे. एका साईडला मेथीच्या भाजीला छान उकळी आलेली आहे. तर भाजी अगदी आपली रेसिपी देखणी दिसण्यासाठी इथे मी अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि परत छान मिक्स करून घेतलेलं आहे. मिक्स केल्यानंतर आपण त्या चपातीचे काप केले होते आपल्याला ते भाजीमध्ये घालायचे आहेत आपल्याला आणि छान व्यवस्थित आपले हे चपाती शिजवून घ्यायची आहे. तुम्ही या रेसिपीला काय नाव देताल मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. इथे मी मेथीच्या चकुल्या असं म्हणते. तुमच्याकडे ही रेसिपी कधी करतात का, केली असेल ते सुद्धा मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर आपल्याला छान व्यवस्थित मिक्स करून शिजवून घ्यायची आहे चपाती. अगदी फारसा वेळसुद्धा नाही लागणार, कारण आपण पातळ चपाती लाटलेली आहे. तुम्हाला जर पाणी कमी जास्त वाटत असेल चपाती घातल्यानंतर तर तुम्ही गरम पाणी करून घातलं तरी काही हरकत नाही. तरी ते पाहू शकता छान व्यवस्थित चपाती शिजलेली आहे. खूप मस्त झालेली आहे आणि अगदी एकजीव भाजीचा आणि चपातीचा झाली आहे. खूप भन्नाट अशी रेसिपी लागते ही. पाहू शकता तुम्ही, खूप दिसायला तर खूपच सुंदर दिसते. तर एका बाउलमध्ये इथे मी काढून घेते. अगदी झटपट होते आणि अगदी ह्या रेसिपीसाठी 5 मिनटं पुरेसे होतात. 5 मिनटात ही रेसिपी होऊन जाते. तर एका बाउलमध्ये मी काढून घेतलेला आहे आणि गरमागरम चकुल्यांवर गरमागरम तूप सोडायचं एक चमचा आणि मस्त खायचं. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. बाय.